सगळं रस्ता केल्यात असं म्हणून सांगितलंय, तरी सुद्धा एकही रस्ता कोल्हापुरात कोणता चांगला नाही आहे.
खड्ड्यांच्या बाबत नेमकी काय प्रतिक्रिया आहे तुमची, काय सांगा?
काय नाही, हाडं मोडून घ्यायची पाळी त्या अंगाची, दुसरं काय आहे?
मी इथंच आता हे चार दिवसापूर्वीच र- नगरपालिकेने रस्ता करून गेलती पावसाळ्याच्या आधीच. परत चार दिवसानंतर पाऊस पडल्यानंतर परत या रस्त्याची अवस्था अशीच होते.
पाच सहा दिवसापूर्वी रस्ता केला पाऊस यायच्या आधी, आणि तेच रस्ता केला आणि ती सगळ्या धुवून घेऊन हायशे खड्डे झाले.
कोल्हापुरातील एखाद्या दुर्गम भागात ज्याप्रमाणे खड्डे असतात, रस्ता असतो, त्याच पद्धतीचा रस्ता हा कोल्हापुरातील एक मुख्य रस्ता आपण बघतोय. खरं तर कोल्हापूर की खड्डेपूर हा एक ठपका कोल्हापूर महानगरपालिकेवर पडला होता आणि तो पुसण्याचं काम कोल्हापूर महानगरपालिकेने केलं होतं. दोन हजार तेवीस मध्ये शंभर कोटींच्या रस्त्याचा प्रस्ताव मंजूर झाल्यानंतर बऱ्याच ठिकाणी कोल्हापूर शहरातील नवीन रस्ते करण्यात आले होते. ज्या ठिकाणी शक्य असेल त्या ठिकाणी पॅचवर्क देखील करण्यात आलं होतं. मात्र पावसाळा सुरू झाल्यानंतर बऱ्याच ठिकाणी जे खड्डे होते ते पुन्हा उघड्यावर पडलेले आहेत. जे खड्डे मुजवले होते पॅचवर्कने त्या ठिकाणचं डांबर वरचं निघून जो खडीचा थर आहे तो उचकटला गेलेला आहे आणि रस्त्यावर पूर्णपणे खडी पसरलेली बघायला मिळते. अशा प्रकारचं खड्ड्यांचं साम्राज्य कोल्हापुरातील बऱ्याच रस्त्यांवर बघायला मिळते. त्यामुळे कोल्हापूरकरांमधून तीव्र संताप देखील व्यक्त होतोय. नेमकं काय म्हणतात कोल्हापूरकर, बघूयात हा स्पेशल रिपोर्ट. कोल्हापुरात खड्ड्यांमुळे दरवर्षी तीच तीच परिस्थिती पाहायला मिळत असते. कोल्हापूर शहरात पावसाळा सुरू होताच रस्त्यांवरील डांबर उखडून जातं. महापालिकेकडून ठिकठिकाणी केलेल्या पॅचवर्कचेही तीन तेरा वाजतात. रस्त्यांसाठी शंभर कोटींचा प्रस्ताव मंजूर होऊन नवीन रस्ते महापालिकेकडून करण्यात आले, तर या नवीन रस्त्यांमुळे नवीन समस्यांना देखील नागरिकांना सामना करावा लागतोय. नवीन रस्ते केले की काही दिवसातच पुन्हा ते खड्डेमय होतात. त्यामुळेच नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आहे, तर वाहन चालक संतप्त झालेत. महापालिकेने शहरातील रस्त्यांची डागडुजी केली असली तरी त्यामध्ये निकृष्ट दर्जाचं साहित्य वापरल्याचा आरोप कित्येकदा नागरिकांकडून होतोय. त्यामुळे पहिल्या पावसातच डांबर उखडून रस्ते पुन्हा खड्ड्यांनी भरून गेलेत.
शंभर कोटी रस्ता तयार झाला आपल्या कोल्हापूर महानगरपालिकेतर्फे, तर पहिला रस्ता अवकाळी पहिल्या पावसातच एवढा सगळा रस्ता खराब झालेला आहे आपला. ह्याच्यापेक्षा सगळं रस्ता केल्यात असं म्हणून सांगितलंय, तरी सुद्धा एकही रस्ता कोल्हापुरात कोणता चांगला नाही आहे. सगळ्या रस्त्याला खड्डं पडलेलंच आहे. खड्ड्यामुळे त्रास काय, दोन तीन वेळा गाड्याचे ऍक्सिडेंट झालेत, पडलेत, वयस्कर माणसांनी डबरं दिसत नाहीत पाण्यामुळे, त्यात गाडीतनं पडलेले आहेत, त्यामुळे तो भरपूर त्रास होतो.
खड्ड्यांच्या बाबत नेमकी काय प्रतिक्रिया आहे तुमची, काय सांगा?
काय नाही, हाडं मोडून घ्यायची पाळी त्या अंगाची, दुसरं काय आहे? प्रत्येक डबरा चुकता येत नाही, काय करता येत नाही. चुकाय की समोर कोणतं आले असते, एक चाक आत जाते, एक चाक बाहेर येते. त्यात मान
महानगरपालिकेने शंभर कोटीचे रस्ते केलेले चांगले, पण पावसामुळे हे सगळे रस्ते उखडल्याचं बघायला मिळते. खड्डा मोठा पडलाय.
एक महिन्यापूर्वी केले सगळे रस्ते बाजू झाले, आता एका पावसात हे काय आता खड्डे मुजत्यात, एका साईडला मुजली, आता ह्यो रस्ता कवाच केला नाही, तेवढा रस्ता केला, ह्यो रस्ता खड्डे मुजलेच नाही, हे असंच ठेवलेत खड्डे. तो रस्ता केला वरचा, खरं ह्यो केला नाही, पॅच वर्क पण नाही केला ह्यो.
पॅचवर्क केलं.
मग असं करून उपयोग काय, किती निधी आले तर काय उपयोग नाही. कोल्हापूर हे खड्डे काय चुकणार नाही.
कधीच चुकणार नाही ते कोल्हापुरातले असे.
कोल्हापुरात महानगरपालिकेकडून करण्यात आलेल्या नवीन रस्त्यांची उंची आधीपेक्षाही जास्त असल्यामुळे बऱ्याच ठिकाणी रस्त्यांच्या दुतर्फा खच पडलेली पाहायला मिळतेय. त्यामुळे पावसाळ्यात या ठिकाणी पाणी साचून आणि गटारे चोकअप होऊन होणारा त्रास हा वेगळाच आहे.
मी इथंच आता हे चार दिवसापूर्वीच र- नगरपालिकेने रस्ता करून गेलती पावसाळ्याच्या आधीच. परत चार दिवसानंतर पाऊस पडल्यानंतर परत या रस्त्याची अवस्था अशीच होते आणि दर पाऊस झाल्यानंतर परत खड्डेमुक्त असंच असंच खड्डे होत राहतात. आणि पाऊस पडला की परत मोठे वाहनं जाऊन हेवी वाहनांना परत डबरा पडतोय आणि परत पाणी साचते, परत डबरा पडते, परत नगरपालिका येऊन पॅचवर्क करते आणि परत जाते, परत डबरा पडते. हे असंच सारखं सतत महिन्यानुमहिने चालूच आहे. आणि हा सीपीआरच्या समोरचा मेन गेटचा खड्डा आहे, हा काम मोजत नाही आणि हा मोजपर्यंत मोजलेला नाही. या दोन महिन्यातला हा आतापर्यंत अनुभव आपल्याला तर आहे.
व्यवस्था सगळीजण करतात. आम्ही आता बरेच ठिकाणी असे म्हणजे भरपूर म्हणजे कोल्हापुरात रस्ते करतात आणि चांगल्या पावसात भरपूर म्हणजे खड्डे प्रमाण खूप म्हणजे खूप म्हणजे असं गाडी चालवायला सुद्धा खूप त्रास होतो, एवढा आम्हाला हे प्रॉब्लेम झाले. आणि डांबर बरोबर वा- वापरत नाहीत काय नाही. आता या शिपयार्डमध्ये इथं माझीच मला वाटतं मार्चच्या म्हणजे मध्ये केलेला आणि आहे ते परत उखडलेले आहे. आता जास्त उदाहरण डेकोर पाटणचे साळुंके पार्कमध्ये तिथे सुद्धा डेकोर आता खडी टाकलेली आहे.
पाच सहा दिवसापूर्वी रस्ता केला पाऊस यायच्या आधी, आणि तोच रस्ता केला आणि ती सगळ्या धुवून घेऊन हायशे खड्डे झाले. प्रत्येक स्थानिक आमदार आहेत, स्थानिक खासदार आहेत, त्यांनी मनापासून जर खरोखर आपल्या शहराची शहर सुधारणा जर करायची असती त्यांनी फक्त वर्षाला पाच किलोमीटर जर रस्ता डांब याला कॉन्क्रीटचा रस्ता केला असता तर आता कोल्हापूर पूर्णपणे हे झालं असतं. पण समजा चांगलं जर काम केलं तर निधी परत मिळत नाही, म्हणजे यांना खायला मिळणारच नाही ना. त्यामुळे हे चांगलं काम करणाऱ्याला पहिलं काम देत नाहीत.
दिवसेंदिवस खड्ड्यांमुळे शहरात अपघातांचे प्रमाणही वाढलंय. वाहन चालकांचे जीव टांगणीला लागलेत. कित्येकदा तर खड्डेमय रस्त्यातून गाडी चालवताना वाहनधारकांना गाडी सांभाळणंच कठीण होऊन जातं. त्यामुळे कोल्हापूर महापालिका यावर शंभर टक्के उपाययोजना कधी करणार हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. महासत्ता लाईव्हसाठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.